आज रक्षाबंधनचा सण आहे, आता उद्या येतोय नऊ तारखेला, म्हणून विशेष पर्वणी म्हणून सांगतो. त्यातली काय ताकद आहे, काय रहस्य आहे त्या पाठीमागे. भागवतामध्ये एक प्रसंग घडला, ज्यावेळेस भगवान परमात्मा वामन रूपाने बटुक रूपाने बळीच्या दारात भीक मागायला गेले. ऐकताय ना तुम्ही? वामन रूपाने भगवान परमात्मा बळीच्या दारात गेले. बळीसारखा दानशूरदाता या पृथ्वी तलावर होणे नाही महाराज. बळी हा दैत्याचा राजा होता. यज्ञ चालू केला आणि बळीचा जर यज्ञ पूर्ण झाला असता तर बळीचं साम्राज्य संपूर्ण जगावर झालं असतं. म्हणून देवानं तो यज्ञ पूर्ण होऊ द्यायचा नाही म्हणून ठरवलं. आणि भगवान परमात्मा वामन रूप घेतात आणि बळीच्या दारात जातात. आणि बळीच्या दारात गेल्याच्या नंतर जगाच्या मालकानं बळी पुढे हात पसरवले महाराज. कोण? ए मावशो झोपल्या का नाही ना? कोणी? बळीनं. तुम्ही असं कधी ऐकलंय का की आजपर्यंत देवानं कोणाकडे काही मागितलंय? तुमच्या घरी आलता का एखाद्या वेळेस? कोणाच्या घरी आला होता देव काही मागायला? आलाय आजपर्यंत? नाही. पण एक असा महात्मा झाला की जगाचा मालक तिन्ही लोकाचा स्वामी बळीच्या दारामध्ये गेला होता आणि हात पसरवत होता. वर्णन आलं म्हणे, अरे ऐसा पुत्र पैदा किया प्रभू पसारे हात. काय ताकद असेल त्या बळीच्या आईची, काय कूस असेल महाराज त्या बळीच्या आईची. ऐका ना, जगाचा मालक दारात गेला, बळीनं देवाला दान दिलं, तीन पावलं जागा मागितली. कथा सर्वांना ज्ञात आहे. दोन पावलामध्ये ब्रह्मांड पाताळ आकाश सगळं व्याप्त केलं. तिसरं पाऊल कुठे ठेवू? बळीनं स्वतःचं मस्तक देवाच्या समोर ठेवलं. देवा, अजून या बळीचं मस्तक शिल्लक आहे. भगवान परमात्म्यानं बळीच्या डोक्यावरती पाय दिला आणि बळीला पाताळात घातलं. आता ऐका, ज्यावेळेस बळी पाताळात गेला ना, देव काय म्हटले माहिती आहे? बळी, काय तुझं दातृत्व आहे रे, अरे स्वतःचा जीव अर्पण केलास पण दान देताना मागं हटला नाहीस. ऐक म्हणे, आजपासून हा जगाचा मालक तुझ्या ऋणामध्ये बांधला गेलाय. अरे मी स्वतः तुला पाताळचं राज्य तर देतोच देतो, पण तुझ्या पाताळच्या राज्याचं संरक्षण करण्यासाठी हा जगाचा मालक तुझ्या दारात द्वारपाळ बनून उभा राहील. भगवान परमात्मा, भगवान विष्णू परमात्मा बळीच्या दारात द्वारपाल झाले. आणि ऐका ना, बरेच दिवस झाले आपले मालक घरी कस काय आले नाही म्हणून लक्ष्मी माता वाट पाहते. कुठं? वैकुंठात. मालक कस काय आले नाही? सकाळी जातात, संध्याकाळी परत घरी येतात, आज एवढे दिवस झाले तरी सुद्धा काय आले नाही म्हणून लक्ष्मी माता शोध घेत शोध घेत शोध घेत निघाल्या. फार सुंदर भावे बरं का. ऐका ऐका, बहीण भावाचं नातं.
शोध घेत निघाल्या, तेवढ्यामध्ये नारदजी भेटले. नारदांना विचारलं, म्हणे का हो आमच्या मालकांना कुठं पाहिलं का? कोण म्हणते? लक्ष्मी माता. आमचे मालक कुठं दिसले का? नारदजी म्हटले हा माहिती आहे ना आम्हाला, तुम्हाला माहित नाही? लक्ष्मी माता म्हटलं नाही ना. काय कामं झाली म्हणे, माहित नाही तुम्हाला? म्हणे नाही. कुठे आहेत ते? हा म्हणे त्या बळीच्या दारामध्ये त्याला द्वारपालाची ड्युटी लागली ना म्हणे, माहित नाही का तुम्हाला? लक्ष्मी माता म्हटलं कोणाच्या दारात? म्हणे बळीच्या. कशाची? म्हणे द्वारपाल बनून उभे आहेत. काय? म्हणे हो. कसं शक्य आहे? जा म्हणे बघा स्वतः जाऊन. तर लक्ष्मी माता गेल्या आणि पाहिलं तर बळीच्या दारामध्ये तिन्ही लोकाचा स्वामी असा हातामध्ये भाला घेऊन रक्षण करत उभा होता. कोण? देव. लक्ष्मीनं विचार केला, ज्या अर्थी आपला मालक याच्या दारात उभा आहे त्या अर्थी ज्याच्या दारात उभा आहे तो माणूस साधारण नाही, त्याची काहीतरी लय मोठी ताकद आहे. बरं लक्ष्मी माता म्हटलं मी जर आता डायरेक्ट त्याच्याकडे जावं आणि त्याला जर आपल्या नवऱ्याला मागावं तर तो काय आपल्याला आपला नवरा देणार नाही. मग लक्ष्मी हुशार होती, तिनं काय केलं माहितीये का? एका दासीचं रूप घेतलं. सोप्या भाषेत सांगू का, गावरान भाषेमध्ये भांडे घासणारणीचं. आणि कामाच्या शोधात निघाली, बळीच्या दारात गेली आणि आवाज दिला, म्हणे महाराज तुमच्या घरामध्ये काही काम असेल तर लावा म्हणे, आणि मला दोन वेळचं जेवायला द्या. बळीनं पाहिलं, म्हणे कोण आहे तू? हा म्हणे मी असंच भांडे घासत फिरते म्हणे, लोकांचे कपडे धुणे करते, तुमच्या घरातही काही काम असेल तर मला द्या. बळीराजा म्हणले ठीक आहे चल देतो म्हणे, काही हरकत नाही. आणि बळीच्या राजवाड्यामध्ये त्या बळीच्या महालामध्ये लक्ष्मीला काम लागलं. कशाचं? ऐकताय ना तुम्ही? कोणाला? कशाचं? लक्ष्मी. हा, तिला भांडे घासायचं काम कोणाच्या दारात? बळीच्या. एक गंमत सांगू का? जिच्या ज्याच्या दारामध्ये देव द्वारपाल झाला आणि ज्याच्या घरामध्ये लक्ष्मी माता भांडे घासती आहे, असा थोडा विचार करा त्या माणसाची पावर काय असेल. बरेच दिवस झाले लक्ष्मी माता तिथं भांडे घासायचं काम करायली. आज मालक भेटतील, उद्या मालक भेटतील, आज मालक भेटतील, उद्या मालक भेटतील. एका दिवशी सहज मालकाची भेट झाली आणि दोघांना एकमेकाच्या चेहऱ्याकडे पाहिलं. कोण? नवरा बायको. <laughs> भगवान विष्णू परमात्म्यानं लक्ष्मीनं. लक्ष्मी माता असं पाहिल्या पाहिल्या ते डोळ्याचे इशारे चालू झाले, ते नजरोसे बाते करू लागले. हां हां डोळ्यातले डोळ्यात एकमेकाकडे पाहून लक्ष्मी माता मनातल्या म्हणते, मनातल्या मनात म्हणते, मालक काय तुमचे हाल झाले तो, हां मस्त छान गादीवर बेडवर झोपायचं, शेषा शेषाच्या शेषावरती शयन करायचं, सगळं हातामध्ये तुमच्या, आणि इथं हातात भाला घेऊन उभा राहिलात. देव म्हटले माझं तरी उभं आहे, मी तरी फक्त उभा आहे, तुला तर भांडे घासावं लागायलेत ना.
ज्यावेळेस हा भाव पाहिला, लक्ष्मी माता म्हटलं चला ना बस झाला आता घरी जाऊ. हा हा येऊ शकत नाही म्हणे. काय करावं लागेल मी काहीच सांगू शकत नाही, तुझ्या पद्धतीनं बघ. लक्ष्मी मातेनं त्या बळीसोबत एक अतूट नातं तयार केलं आणि योगायोग सहज भाऊबीजीचा सण जवळ आला होता, दिवाळी जवळ आली होती, ऐका बरं का. आणि त्या दिवाळीमध्ये सहज त्या सगळ्या नगरातल्या जेवढ्या दास्या होत्या, काम करणाऱ्या होत्या, त्यांनी त्या सगळ्यांना बळीनं असं एकत्र बोलवलं. आणि जसं की आपण आपल्या घरामध्ये जर एखादा नोकर कामाला असेल तर एखाद्या सणाला त्याला काहीतरी बक्षीस देतो, म्हणून त्या बळीनं सगळ्यांना एकत्रित जमा केलं आणि त्यांना विचारलं म्हणे सांगा तुम्हाला काय पाहिजे, सांगा तुम्हाला काय पाहिजे. त्यावेळेस लक्ष्मी माता बळीच्या समोर आली, म्हणे दादा मी तुझ्या बहिणीसारखी आहे, तू माझा भाऊ आहेस, आजपर्यंत मी तुझ्या इथं काम केलं, ऐक ना म्हणे या बहिणीची एक छोटीशी मागणी आहे, पूर्ण करशील का रे? बळी म्हणला काय पाहिजे तायडे तुला सांग. तर जगाची मालकीन लक्ष्मी माता म्हणते दादा काहीच नको रे, कितीतरी वर्षापासून माझा मालक तुझ्या दारामध्ये भाला घेऊन द्वारपालाचं काम करतोय, तेवढा मालक मला माझा परत दे. आणि ज्यावेळेस लक्ष्मी मातेनं बळीकडे ही मागणी केली, आपल्या भावाकडे मागणी केली, त्यावेळेस भावानं भगवान परमात्मा लक्ष्मीच्या स्वाधीन केला, सुंदर प्रकारे तिची बोळवण केली. आणि बोळवण केल्याच्या नंतर त्याही बहिणीनं अगदी त्याच प्रेमानं बळीला त्या ठिकाणी ओवाळलं, त्या बळीची पूजा केली आणि आपल्या मालकाला घेऊन निघून गेली. ऐका, तेव्हापासून हा भाऊबीजीचा म्हणजे आपल्या दिवाळीमध्ये जो आपण करतो ना तो सण चालू झालाय. हे बहीण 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 भावाचे नाते आहेत. रक्षाबंधनाचा सण माझ्या कृष्ण कन्हैयाने सुरू केला हो, आणि भाऊबीजीचा सण माझ्या बळीनं लक्ष्मी मातेनं संपन्न चालू केला. ऐका, बहीण भावाचं नातं किती पवित्र आहे महाराज. जे भाऊ बहिणीला बोलत नसतील त्यांच्यासाठी सांगेल, अरे लावा एक फोन बहिणीला, मागितली तिनं प्रॉपर्टी देऊ नका पण आबोलं राहू नका, वर्षभर बोलू नका पण कमीत कमी रक्षाबंधनच्या दिवशी तरी तिला एक फोन करा. हो, एकच फोन लावा, एकच मिनिट बोला, अरे काहीही बोला. तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, या महाराष्ट्रामध्ये माझ्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली खरं आहे, पण माझ्या ज्ञानोबारायांनी जे ज्ञानेश्वरी लिहिली त्या ज्ञानेश्वरी लिहिण्याच्या पाठीमागं जर खरं श्रेय कोणाचं असेल ते फक्त फक्त आणि फक्त माझ्या मुक्ताईचं आहे महाराज. हो, तुम्हाला जर भलं करून घ्यायचं असेल तर या जगामध्ये खरं शक्तीचं अधिष्ठान असणारी स्त्री शक्ती आहे महाराज. एकदा तिचा आशीर्वाद तुमच्या पाठीवर जर पडला ना, या जगामध्ये काही कमी पडत नाही. एक वाक्य सांगून जातो महाराज, या जगामध्ये खुला आशीर्वाद देणारी फक्त दोनच दोनच व्यक्ती आहेत, दोनच व्यक्ती आहेत. एक म्हणजे आपली जन्मदाती आई आणि आई नंतर आपली रक्ताची नाती असणारी आपली सख्खी बहीण. हो, म्हणून एक वाक्य सांगू का या व्यासपीठावरून आज बोलतो महाराज, जर एखादी बहीण आपल्या भावाला बोलत नसेल, एखादा भाऊ आपल्या बहिणीला बोलत नसेल, तर ऐकावं मायबाप, आता उद्या दोन दिवसावर रक्षाबंधनचा सण आहे, लावा त्या बहिणीला फोन. तुम्ही सुद्धा बोलत नसाल तर लावा त्या भावाला फोन आणि त्याला एकच वाक्य म्हणावं, दादा आजपर्यंत झालं ते झालं रे, मला तुझं काही लागत नाही, सोनं नाणं काही लागत नाही, मला पैसा देऊ नको, काही करू नको, पण कमीत कमी मला आठवड्यातून एक फोन करत जा आणि फक्त एकच वाक्य विचारत जा, तायडे कशी आहेस ग? अरे दादा तू एवढं जरी बोललास तरी संपूर्ण संसार करायची ताकद येते माझ्यामध्ये. हे बहीण भावाचं नातं आहे. हो, काही काही लोक थोड्या थोड्या पैशासाठी बघा, पैशासाठी संपत्तीसाठी आज भावा बहिणीचे नाते राहिले नाही. मी नेहमी सांगत असतो बघा, अरे इंसान भी क्या चीज है, दौलत कमाने के लिए सेहत खो देता है. लक्ष देऊन ऐका, अरे इंसान भी क्या चीज है, दौलत कमाने के लिए सेहत खो देता है. त्याच्या पुढं पहा किती गोड भाव आहे, और सेहत को वापस पाने के लिए और दौलत खो देता है. हा, हे हिंदीमध्ये, मराठीत सांगू का? माणूस पैशाच्या एवढं मागं लागतो, एवढं मागं लागतो, एवढं मागं लागतो, पैसा कमवता कमवता आपलं सगळं शरीर खराब करून टाकतो. आणि एकदा का शरीर खराब झालं की ते शरीर पुन्हा चांगलं बनवण्यासाठी कमवलेला पैसा, कळलं ना तुम्हाला? हा, म्हणून पैशाच्या मागे लागू नका.